बऱ्याच लोकांचे DM आणि कमेंट आले, Father's Dayबद्दल काही स्पेशल नाही सांगितलंस आज, काहीतरी सांग. प्रत्येकाचेच वडील स्पेशल नसतात, काही लोकांसाठी सुपर हिरो असतात, काही लोकांसाठी तेवढे स्पेशल नसतात, तर त्याच्यावर काहीतरी सांग. I know that काही मुलांनी मुलींनी लहानपण त्यांचं त्यांच्या वडिलांच्या बाबतीत खूप काही पॉझिटिव्ह नसतं ऐकलेलं, आईला मारलेलं असतं, त्याच्यामुळे आईचा रिस्पेक्ट केलेला नसतो, कधीतरी आईला सोडलेलं असतं दुसऱ्या बाईसाठी. तर त्यांच्यासाठी तसे वडील कधीच सुपर हिरो नसतात आणि त्यांना असं कधीच नाही वाटत की त्यांच्या वडिलांसारखं मी वागावं. सो आत्ताची ही जी जनरेशन आहे ना, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या मुलांसाठी तुम्हाला जर सुपर हिरो व्हायचं आहे ना, तर तुम्हाला ना तसं राहिलं पण पाहिजे. नाहीतर तुमची मुलं पण आहे ना, तुमचं स्टेटस तर ठेवणार नाही सोडून द्या, पण कुठे ओळखही नाही करून देणार की हे माझे वडील आहेत म्हणून. त्याच्यामुळे Father's Dayला एवढंच मला मेन्शन करायचं आहे की काही लोकांनी वडील चांगले नाही आहेत पण लोकांनी फोटो ठेवलेत म्हणून त्यांनी फोटो ठेवलेत. काही लोकांनी ह्याच्यासाठी फोटो ठेवलेत की खरंच ते सुपर हिरो आहेत. काही लोकांनी ह्याच्यासाठी फोटो ठेवलेत की त्यांचे वडील आता जगासाठी नाही आहेत पण त्यांच्यासाठी कायम आहेत त्यांच्याजवळ. कारण काही वडील आहेत ना खूप छान असतात, इतके छान असतात, इतके हळवे असतात, इतके इमोशनल असतात ना की ते त्यांच्या फॅमिलीसाठी एवढं काही कॉम्प्रोमाइज करतात. आणि काही फादर असे असतात ना की त्यांना त्यांच्या फॅमिलीचं काही पडलेलं नसतं, काही म्हणजे काही नाही, बायका पोरं अशीच वाऱ्यावर सोडून निघून गेलेले असतात. मी अशी लोकही बघितली आहेत घराची दारू पिऊन बायकोला खूप मारतात, जुगार खेळतात, मटका खेळतात, कर्जबाजारी होतात, पोराबाळांना रोजचं घरातलं असं विषारी वातावरण देतात. खरं सांगते, त्या पोरांना कधी त्या वडिलाची कीव येत नाही. तो जिवंत असून ते वाट बघत असतात कधी हा माणूस जातोय, जेणेकरून माझ्या आईच्या चेहऱ्यावर आम्ही आनंद बघू. असे घरातले आम्ही वातावरण बघितलेत. आणि काही लोकांच्या वडिलांनी इतकं काही केलंय, फक्त त्यांच्या कुटुंबासाठी नाही तर पूर्ण अख्ख्या खानदानासाठी, भावकीसाठी, सगळ्यांसाठी सगळं केलंय. पण त्यांच्याकडे वेळ फार कमी होती. कमी वेळेत सगळ्यांना खूप काही देऊन गेले आणि ते या जगातून जायला नव्हते पाहिजे. म्हणजे असे काही फादर्स आहेत की त्यांच्यासाठी त्यांची फॅमिली अजूनही रडतीये किंवा त्यांच्या आठवणीत आहे. सो ह्या गोष्टीतून तुम्ही एक एक्सपिरियन्स घ्या. तर तुमच्या आजूबाजूला असे कोणती लोकं असतील किंवा तुम्ही असं काही वागत असाल तर असं नका वागू. कारण जेव्हा काही लोकं व्हिडिओ ठेवतात ना, माझे आईवडील एकदम बेस्ट आहेत, त्यांच्यासारखं कोण नाही, आईवडील देव असतात, तर हे जे वाक्य आहे ना त्याच्यासाठी तसे आईवडील पण बना. नका चीट करू कोणाला. तुमच्या बायकोला पण असं वाटलं नाही पाहिजे की आज Father's Day असून पण पोरांनी कधीच वडिलांचा फोटो नाही ठेवला. काही असू द्या, कशाही गोष्टी असू द्या, नातं संपवून जे करायचं ते करा. नातं चालू असताना एका नात्यात 10 नाती आणून सगळं नातं, ते मुलांचं लहानपण सगळं खराब नका करू. बस एवढाच एक मेसेज द्यायचा आहे.
हॅपी Father's day सगळ्यांना, खरंच.